हरित अहमदपूर उपक्रमाअंतर्गत प्रशासनाच्या वतीने यशवंत विद्यालयातून वृक्षदिंडीचे आयोजन. हरित अहमदपूर उपक्रमाअंतर्गत उपविभागीय अधिकारी कार्यालयामार्फत आयोजित कार्यक्रमात तालुका प्रशासन व सामाजिक संस्थेच्या सहभागाने वृक्षदिंडी व मोफत वृक्षांचे वाटप करण्यात आले. यशवंत विद्यालयातून वृक्षाचे महत्त्व पटवून देण्यासाठी आझाद चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सावरकर चौक मार्गे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत वृक्षदिंडी काढण्यात आली. प्रशासनाच्या वतीने नगरपरिषद, सामाजिक वनीकरण, वन विभाग व कृषी विभागाच्या वतीने विविध पक्षांचे स्टॉल लावण्यात आले होते. वृक्ष लागवडीसंबंधी माहिती कृषी विभागाच्या वतीने देण्यात आली. या स्टॉलवर परसबागेमध्ये लावणारी झाडे, फळझाडे, फुलझाडे यांचा समावेश होता. तीन नर्सरीने सुद्धा याचा सहभाग नोंदवला. उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, तहसीलदार शिवाजी पालेवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी Manish Kalyankar, A P I Karim Pathan, P S I Ramesh Alapure, नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर, अभिलाष जगताप, मुनवर मुजावर, गटविकास अधिकारी अमोल कुमार आदिलवाड, केंद्रप्रमुख दयानंद मठपती, विश्वंभर स्वामी, डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, रोटरी क्लबचे अध्यक्ष राजकुमार कल्याणी, वृक्षमित्र अनिल चवळे, कला शिक्षक महादेव खळुरे, स्काउट मास्टर सुलीम सुनील स्वामी, एन सी सी विभाग प्रमुख गौरव चवंडा, कोटा पॅटर्नचे खय्यूम शेखसह नगरपरिषद, पंचायत समिती, तहसील कार्यालय, कृषी विभाग, वन विभाग, सामाजिक वनीकरण, व्यापारी मित्र मंडळ, वृक्ष संवर्धन मंडळाचे शेकडो स्वयंसेवक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. लोकनायक न्यूजसाठी बालाजी तोरणे पाटील, अहमद न अहमदपूर तालुका प्रतिनिधी.
लोकनायक न्यूज.